मालेगाव येथील अल्पवयीन निष्पाप बालिकेवर झालेल्या अत्याचार विरोधात परभणी जिल्ह्यातील Gangakhed येथील सराफा असोसिएशन व्यापारी आक्रमक झाले असून आरोपीला कडक शासन करावं या मागणीसाठी आज सकाळपासून सराफ असोसिएशन Gangakhed यांनी आपले दुकानं बंद ठेवण्यात आले असून मालेगाव येथे झालेल्या घटनेनंतर राज्यभरात त्याचे पडसाद उमटत आहेत. परभणीत देखील घटनेचे तीव्र निषेध व्यक्त केला जातोय.
मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील असलेल्या डोंगराळे या गावातील यज्ञा दुसाने या चिमुकलीवर झालेल्या या अमानुष अत्याचार आणि त्यानंतर केलेल्या या नराधमाने हत्या, या हत्येचा निषेध म्हणून आज सर्व सराफा व्यापार बांधवांनी आपली बाजारपेठ बंद ठेवून या गोष्टीचा तीव्र राग व्यक्त केलेला आहे आणि या नराधमाला लवकरात लवकर फाशी व्हावी. तसेच हा झालेला अत्याचार हा एक अमानुष अत्याचार आहे आणि ही एक मनुष्याला काळीमा फासणारी घटना आहे आणि लवकरात लवकर या नराधमाला फाशी व्हावी अशी सर्व स्तरातून मागणी.
प्रतिनिधी राजकुमार मुंडे, DLP news, Gangakhed.